गुरुदेव डेअरी <clears throat> बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. परभणी हिंगोली जो काय पशुपालकाचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर एक व्हिडिओ आला होता. महाराष्ट्र सरकारच्या दूध उत्पादा उत्पादकासाठी असणाऱ्या सेवा सवलती आणि दवाखाने. आपल्याकडचं महाराष्ट्रातलं पशुसंवर्धन खातं असून खोळामा नसून घोटाळा आहे, काही कामाचं नाही. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर जेवढे दवाखाने आहेत तेवढा स्टाफच नाही आणि गेली दहा वर्ष ही अवस्था आहे. दवाखाने आहेत, बिल्डिंग आहेत, पण त्या दवाखान्यामध्ये सिरिंज मिळणार नाही इंजेक्शन करायला. औषध दूरची गोष्ट आहे, सिरिंज मिळणार नाही आणि योग्य स्टाफ नाही. बी व्ही एस सी ज्या दवाखान्याचे ग्रेड आहे त्याप्रमाणे B V S C, L S S, L D O, sweeper, शिपाई, अ कोणीच नाही, कोणीच नाही. मी पशुसंवर्धन खातं काय करते? काहीच करत नाही. लसीकरण करतात बघा वर्षातनं दोन तीन वेळा, ते बी मागं लागून मागं लागून जनताची औषधी देतात. याच्यापेक्षा तिसरा कार्यक्रम नाही त्यांच्याकडे. आणि ज्या मशिनरी आहेत दाखवल्या त्यांनी, एक्सरे मशीन, अमुक मशीन, तमुक मशीन, हे कुठंतरी एखादे असतील आणि असतील तर ते बंद पडके असतील आणि चालू असतील तर त्याला चालवणारा स्टाफ नसेल. ही अशी वाईट अवस्था आहे या पशुसंवर्धन खात्याची. त्याच्यामुळं पशुसंवर्धन खात्याकडनं अपेक्षा करणं गैर आहे. माझं एक म्हणणं आहे की ज्याने कोणी पोस्ट टाकले किंवा जे टाकले ना महाराष्ट्र शासनाच्या योजना, महाराष्ट्रामध्ये जेवढे दवाखाने आहेत त्या सगळ्या दवाखान्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये किती नवीन कालवडी केल्या याचं रेकॉर्ड सांगा. झिरो निघल झिरो. आमच्या इथं कळमला दवाखाना आहे, किती कालवडी तुम्ही स्ट्रॉ किती आणताय, इंजेक्शन किती आणताय, सिमेंट किती आणताय, भरवताय किती, आणि एखादी कालवड दाखवा, मिळणार नाही. मग तुम्ही काय गावगाव करता ह्या योजनेचं? हे सगळ्या योजना कागदावर आहेत. जर अशा योजना जर संपूर्ण जर लागू झाल्या असत्या, अहो महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकाची आणि ह्या पशुपालकाची कसली सोय होईल. पण मी मगाशी म्हणले तुम्हाला, असून खोळामा नसून घोटाळा, काहीच कामाचं नाही, कुठं स्टाफ नाही. आणि जे आहेत doctor B V S C, M V S C, ते ऑफिसमध्ये बसलेले आहेत. नुसते योजना आखणे, हे दवाखाने आणि पगार देणे. आणि जिथे जिथे दवाखाने आहेत त्यांना प्रायव्हेट प्रॅक्टिसची मुभा आहे. ते काय करतात, जी येणारे औषधं आहेत ते प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये वापरतात, शेतकऱ्याला देत नाही. कुठंतरी औषधं भरपूर येतात, त्याचं रेकॉर्ड पण नसते आणि ते औषधं तुमच्या शेतावर येऊन वापरायचे प्रायव्हेट आणि त्याचे पैसे मिळवायचे. जे कुठं असतील जरा तज्ज्ञ डॉक्टर ते पैसे मिळवायचे मागं आहेत. सेवेसाठी त्यांना पगार आहे, परंतु तुमच्या कोट्यावर आले त्यांना व्हिजिट आहे आणि औषध सरकार मिळत नसतं, तुम्हाला औषध आणावं लागतं. मग माझं वापरू का, एवढे पैसे लागतात, पैसे उकळायचे धंदे. अशा पद्धतीनं महाराष्ट्र शासनाचं पशुसंवर्धन, दूध आणि पशुसंवर्धन काम करते. त्यांनी दाखवा रेकॉर्डवर, रेकॉर्ड कागदावर नका, प्रत्यक्ष आमच्या कुठल्या तरी एका दवाखान्याचे हे बघा एवढ्या कालवडी ह्या अमुक अमुक शेतकऱ्याकडे आहेत. हे शिवानंद होनमुटेकडं आम्ही माझ्या नावाप्रमाणे आम्ही जे ए आय केलेलं आहे आणि त्यांच्या वीस ए आयपैकी सक्सेस रेट किती आहे त्यांच्याकडे स कांडेच नाहीत. फ्रीजमध्ये नायट्रोजन नसते, फ्रीजमध्ये कुलिंग नसते, लाईटला त्याला कोणी बघत नाही. डॉक्टर येतात कधी सकाळी, जातात कधी चार वाजता, कोणी जागेवर नसतंय. तुम्ही बघा ते हालत बघा, कुठलाही स्टाफ <clears throat> दवाखान्याच्या जागेवर नाही आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकही स्टाफ खेड्यातल्या दवाखान्याच्या जागेवर नाही आणि याला कोणीही बघत नाही, कोणीच बघत नाही. काय चाललंय काय नाही काय माहीत नाही. अहो ते खातच तसं आहे, असून खोळंबा नसून घोटाळा. आणि तुम्ही सांगताय महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र शासनाच्या दूध संवर्धनाच्या शेतकऱ्यासाठी असणाऱ्या योजना फसव्या, कागदावरच्या, शेतकऱ्याला काही फायदा नाही. विचारा, तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, प्रत्येकाच्या शेताकडे जा, पशुपालकाकडे जा आणि तुम्ही शासनाकडनं तुम्हाला काय सेवा मिळते. सगळे प्रायव्हेट डॉक्टर येऊन पैसे घेऊन जातात. मस्त ट्रेंड झालेला आहे, यायचं सलाईन लावायचं, काय असलं काय जरी असलं ना किरकोळ, अहो साधा ताप असला, साधा ताप एक ऑक्सिटेट्रा किंवा तो मिलोनेक्सनं जातोय, त्याला आलं की हे धरा सलाईन द्यावं लागतं. दोन सलाईन, दोन औषधं, दोन अमकं, हजार रुपये बिल. साधं मस्टाटीची केस पाच हजार रुपये बिल. गोचिड तापाची थायलिसिस केस दहा हजार रुपये बिल, तेराशेचं औषध. ॲक्च्युली पाचशेला मिळणारं औषध आज हजार हजार रुपये लोक डॉक्टर घेतात. आणि ह्या पशुपालकाची अक्षरशः लूट होती, लूट. पण ते बिचाऱ्याला माहीतच नाही की आपण काय करतोय, ते औषध केवढ्याचं आहे आणि ते डॉक्टर काय सांगतोय. जे सांगतात एवढं करून गाई मेलेल असते. काल मी माढा भागात गेलो होतो. सध्या माझा सगळीकडे दौरा चालू आहे, जातोय आणि एक जागृती म्हणून लोकांना शिकवतोय.
दहा शेतकरी गोळा करायचे. ए भाऊ, तुझं कसं चाललंय? बळच विचारायचं. अहो असं असं चालू आहे, माझी गाय मेली हो काल. अरे काय झालं होतं? काहीच कळलं नाही. चाळीस हजार खर्च केला हो. हां, चाळीस हजार खर्च करून गाय मेली. काय करतात डॉक्टर महाराष्ट्रातले, महाराष्ट्र शासनाचे? काही करत नाहीत. पैसे उकळतात, योजना कागदावर आहेत. महाराष्ट्र शासन त्याच्याकडे लक्ष देत नाही, आयुक्ताचं लक्ष नाही. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्ह्याच्या ठिकाणी बसून असतात. गेलं तर त्यांना नंबर लावून भेटावं लागतं. साहेब अशी अशी अडचण असली तर काय, कुठंतरी लय गावगाव झाला पेपरमध्ये, तेवढंच यायचं, तेवढंच काहीतरी करायचं, लोटूपुटूचं काम करायचं, जायचं, झालं. त्याच्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या योजनेचं काही गवगव करू नका. आधी अजिबात आम्ही त्याच्याबद्दल समाधानी नाहीत. आणि त्या शासनानं जर चांगल्या योजना केला तर खरंच आपल्या शेतकऱ्याचं भलं होईल. पण त्या शासनाची, त्या पशुसंवर्धन दूध पशुसंवर्धन खात्याची अजिबात तशी इच्छाच नाही आणि वस्तुस्थिती वाईट आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये.